त्यांना फक्त 35 आहे. गुणसंख्या, गुणवत्ता, गुणसंख्या किती आहे? फक्त 35% आहे. पण गुणवत्ता देशाचं राजकारण सुद्धा हलवतात, बरोबर आहे ना? म्हणून गुणसंख्या आणि गुणवत्ता काही लक्षात ठेवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ॲडमिशन घ्यायला गेले, ॲडमिशन झाले, आता तुमचे हे होणार आहे, इंटरव्ह्यू होतो का ना, इंटरव्ह्यू, मुलाखत घ्यायला गेलं तर मुलाखत घेताना जाताना अजिबात घाबरायचं नाही. कारण माझा मित्र आणि मी एका मुलाखतीला गेलो, आमचा इंटरव्ह्यू चालू होता. इंटरव्ह्यूला गेलो असताना माझ्या दोस्ताचा, मित्राचाच पहिला नंबर आला. आतमध्ये गेले आणि आतमध्ये गेल्यावर मित्राला विचारलं तर ते म्हणे, मुलाखत घेणारे काय म्हणले, तुला दोनच प्रश्न विचारणार बाबू. किती? फक्त दोन. कोणते? तर म्हणे विचारा म्हणे. ते म्हणे बघा, अशा गरमीचे दिवस आहे आता सध्या, गरमीचे दिवस असताना तू रेल्वे आणि तुला गरमी व्हायला लागली तर तू काय करशील? काय करणार गरमी व्हायला लागल्यावर? आपण खिडक्या उघडणार. तर माझा मित्र काय म्हणला, सर मी खिडकी उघडणार. अरे वा बाबू बाबू, तुला 50% मार्क पडले म्हणे, आता 50 एक प्रश्न राहतो म्हणे. दुसरा प्रश्न विचारला, त्याच रेल्वेत बसलेला आहे, गरमीचे दिवस आहे, ती रेल्वे प्रति घंट्याला 200 किलोमीटर धावते आणि त्या डब्याचं क्षेत्रफळ 13 बाय 6 आणि त्याच्यात प्रति मिनिट 1000 हवर्स हवा आतमध्ये येते, तर त्याचं क्षेत्रफळ किती आहे? तो इतका घाबरला. अरे खेड्यातला असेल येतो का प्रश्न आपलं उत्तर आपल्याला? ते म्हणे मला तर काय येत नाही का तुम्ही तिथंच बोलला माझा मित्र, साहेब म्हणे तुम्ही डोक्यावर पडले का म्हणे, असा कुठं प्रश्न असतो का म्हणे, काही फाकता का म्हणे, असं काही नका सांगू म्हणे. त्याला बाहेर काढलं आणि काढून दिलं. मग त्याला विचारलं, काऊन रे बाबा? अरे का म्हणे काही प्रश्न विचारतात, डोक्यावर पडल्यासारखे प्रश्न विचारतात म्हणे. म्हणलं थांब पठ्ठ्या, मी जातो आता. तर मग मी गेलो, मला बी त्यांनी काय केलं, बाबू तुला म्हणे दोन प्रश्न विचारू म्हणे, दोन प्रश्नाचं उत्तर दिलं तर 100% तुला नोकरी लागशील. त्यांनी विचारलं, तर गरमीचे दिवस, कडाक्याचं ऊन आहे, रेल्वे उभा आहे आणि गरमी व्हायला लागली तर तू काय करशील? माझ्या डोक्यातच होतं ना. म्हणलं सर गरमी जर व्हायला लागली तर मी शर्ट काढीन, आंगडं काढीन म्हणलं. आपण आपली भाषा आंगडं आहे तिकडे म्हणतो, हा म्हणतात ना. म्हणलं अरे तसं नाही तसं नाही, जास्तच गरमी व्हायला लागली तू काय करशील? तर मी बन्यान काढीन. अरे तसं नाही, त्याची तळपाय जागा मस्त आहे, अरे तसं नाही तसं नाही, त्याच्यानंतर गरमी व्हायला लागली काय? म्हणलं खिशातला रुमाल घेईल आणि हवा मारील. तिथे लालबुंद झाली मुलाखत घेणार आहे. अरे असं नाही रे, नाही नाही नाही, पुन्हा काय करशील सर? याच्यानंतर काय करशील म्हणे. सर मला याच्यानंतर मी पॅन्टही काढीन. ते म्हणे अरे पागल झालं का तुला, लोक डब्यातले पागल म्हणतील ना. सर म्हणलं मला काय, मला आहे जॉबची गरज, मी आहे सुशिक्षित बेरोजगार, मला आहे जॉबची गरज, मी सुशिक्षित बेरोजगार, मी अख्खा भोंगळा झालो तरी चालेल, पण मी खिडकी नाही उघडणार ती.
इंटरव्ह्यू घेताना सुद्धा घाबरायचं नाही. काही काही असे काय टॅलेंट असतात, त्यांच्याकडे विचार करायचा नाही आपण जास्त, आपण आपल्या याच्यात राहायचं. एक बोर झाले असते, एक शेर मारतो मधात, तसं बरं वाटतं तुम्हाला, चालेल ना? जर मला चांगलं बोलले तर बरं वाटेल डबल द्यायला. डबल पुन्हा मोठ्या एखादा कार्यक्रम घेऊ. किसने दस्तक दी, किसने दस्तक दी ये दिल पर, किसने दस्तक दी ये दिल पर कौन है, किसने दस्तक दी ये दिल पर कौन है, आप तो अंदर है बाहर कौन है. काय बाहेरच्या इकडे लक्ष द्यायचं नाही, हे आपल्या हृदयात कोण आहे, फक्त नोकरी आणि नोकरी. छोकरी अजिबात सध्या करायची नाही. बरं आलं लक्षात ना? नोकरीच्या बाबतीत असं करायचं नाही. आणि आपण खेड्यातले असतो, जवळजवळ कमीत कमी 80% खेड्यातले असतील जरा आहे का खेड्यातले 80% काय शहरातले कोणी नाही? तर खेड्यातले सांगतो की आपण न्यूनगंड बाळगतो का? काय होतं की आपले कपडे असे, शहरातले हुशार असतात, कॉलेज, काय फरक नसतो, सारखाच असतो शहरातला आणि याच्यातला, फक्त बुद्धिमत्तेचा फरक असतो, तो पण आपला न्यूनगंड आपण दाबतो. म्हणून अजिबात ही घाबरायचं नाही. आणि न्यूनगंड घाबरायचं नाही. तुमच्या प्रत्येकात एक एक गुण दबलेला असतो, प्रत्येक जणात एक एक गुण दबलेला असतो, तो बाहेर काढायचा असतो. काहीची प्रतिभा असते, काही प्रज्ञावंत असतं, जे ज्ञानवंत असते ते प्रज्ञावंत असते. आपल्याजवळ काही जरी नसलं तर एक किस्सा सांगतो, बोर झाले असलं तर एक किस्सा सांगतो, सुट्टी देतो. कारण काय असतं, तुम्ही आपण खेड्यातले असल्यामुळे, आपण गरिबी असल्यामुळे घाबरतो. घाबरायचं अजिबात नाही. आणि खेड्यातल्या भाषा, आपली जी भाषा आहे तीच ठेवायची. एक वेळेस असं झालं की मला आणि माझ्या बायकोला दह्याळकर सरनं आम्हाला जेवायला बोलवलं. दह्याळकर साहेब शहरातले, त्यांच्या घरचे बी ताई त्या शहरातल्या, पण माझी बायको आपण तर खेड्यातले बोलतो, मला सगळं सुशिक्षित बोलायचं थोडंसं. बायकोला मी गाडीवर घेतलं, रस्त्याने सांगितलं, तिथे गेल्यावर दह्याळकर सर आपल्याला नक्की जेवायला घेतो म्हणून. आणि जेवायला गेल्यावर जरा कमी मोजकं बोलायचं आणि सुशिक्षित बोलायचं म्हणून. तर मग तिला म्हणलं, आपण डाळ वगैरे करतो, डाळ फिकी डाळ वगैरे, तर तिथं मला डाळीला काय म्हणायचं म्हणलं, वरण. बायकोनं पाठच केलं वरण. म्हणलं आपण रव्याचे डाळीचे गोळे करतो का, तर गोळ्याला काय म्हणायचं, लाडू. बायको मला गोळ्याला लाडू म्हणायचं, डाळीला वरण म्हणायचं. आणि आपण भाज्याला काय म्हणतो घरी, बोंड. हा यास दीदी बोंड. मला तिथं बोंड म्हणायचं नाही, तापमान नाही, तिथं काय म्हणायचं, भजे म्हणायचे, भजे. बायकोनं पाठच माझ्यासारखेच पाठ केलं त्या. मग पाठ आम्ही दोघं की आलो, जेव्हा घरी बसलो, हातपाय धुतले आणि खरोखर दह्याळकर सजीद आम्हाला जेवायला केलं, वरण भजे वगैरे सगळं केलं. तर बायको आणि ताई त्या आम्हाला वाढायला लागल्या. आम्ही बसलो दोघं जण, मी एक मित्र होते दयाळकर सरचे, आम्ही तिघाला वाढायला लागले. तर माझी बायको म्हणते भजे घ्या भजे. दयाळकर सर म्हणते, यार तुमची बायको तर सुशिक्षित आहे, काही फेकता फेकता का म्हणलं. म्हणलं नाही, म्हणलं वाटाने तिला शिकवलं म्हणजे.
शिकवलं तर आम्ही जेवण करत होतो. जेवण करता करता जेवण केलं, फुल झालं. पण दह्याकर सर त्याची शेती आहे, आम्ही 15-20 एकर शेती घेतलेली इथे त्यांनी. चला म्हणजे 5 वाजता आपण शेतात फिरायला जाऊ. आणि माझ्या बायकोला शेतीचा नाद जास्त आहे, खेड्यातले असल्यामुळे मला पण नाद आहे. मग शेती पाहता पाहता आम्ही शेतात गेलो. शेतात गेल्यानंतर बायकोला राहून भारावून गेली माझी बायको. आपली कपाशी असते ना, काय कपाशी आली म्हणे बाई, 6-6 7-7 फूट उंचीची काय कपाशी म्हणे, आणि त्याला भजेच भजे आले म्हणे. बायकोला हात धरला, म्हणलं गबर आहे, म्हणलं गबर, कुठं काय बोलायचं हे समजत नाही म्हणलं गबर. तिने ऐकलं. मग सरळ पुढं पुढं फिरत फिरत गेलो. फिरत गेल्यानंतर पुन्हा तिथे तुरीचं खळं चालू होतं. आता तुरीचं खळं मजूर इकडे तिकडे तुरी सांडतातच. तर तुरीचं खळं चालू असताना बायको म्हणते काय मजूर बेकार आहे, बेकूफपणे सारा वर्णाचाच नाश व्हायला लागला म्हणे. कुठं काय होतं मोजकं मुखपाट केलं तर काही फायदा झाला म्हणा ते. अरे यार, मग 15-20 एकर शेती फिरत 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 फिरलो. आणि फिरल्यानंतर बायको जेवलेली असली थकली. आणि थकल्यानंतर काय झालं काय झालं काय सांगा म्हणे, माझ्या पिंढऱ्याला लाडूच लाडू आले मी माझ्या. म्हणजे असे जरी खेड्यातले असेल तर आपण घाबरायचं अजिबात नाही. तुमचे पोरं स्मित हास्य करणार आहे, स्मार्ट आहे. मला मुली खुशीत राहतात सर, पोरं जरा असं हे राहतात का टेन्शनमध्ये का? टेन्शनमध्ये का मित्रांनो? मुलीच बा कशा हसतात, स्मित हास्य. हा, नाराज झाले का? नाराज झाले जरी असले तर भविष्यात तेच तुम्हाला मिळणार आहे. टेन्शन नाही घेऊ तुम्ही, नाराज व्हायचं काम नाही. कारण ते फक्त ते कशा मिळणार आहे की त्यांची ते तुम्हाला भांडे घासावं लागतं, काही जर पैसा नाही कमावा लागत. म्हणून भांडे घासायचे नाही, आपण सुद्धा स्वतःवर पैसे कमवायचे. कमवल्याच्या नंतरच आपण हुशार हे राहायचे. तुमचे पोरं इतके कौतुकास्पद आहे. आणि ह्या विद्यार्थी माझी कंपल्सरी ह्या कॉलेजकड त्या कॉलेजकड शाळा चालू असताना चक्कर असते. त्यांनी जर काही छेडछाड केली त्याची गैर करणार नाही. मी सगळंच खपून घेतो, पण मुलींची छेडछाड खपून घेत नाही. प्रत्येक बऱ्याच जणाला माहीत असेल, याच्यात असेल मी कोणीतरी, मी किती जण उचलून नेले आहेत ते. परंतु ह्या ITI कॉलेजचे विद्यार्थी त्या प्रकारचे नाही. एन्जॉय मस्त मजा करणार आहेत, पण असं वाईट करते करणार नाही हे निश्चितपणे तुम्हाला सांगतो. आणि तुमचे पोरं असे कौतुकास्पद आहे. तर काय झालं, एक दिवस असाच मी इकडे बोलू का पुढं आहे का नाही येतो का बघा, मला तर आवाज येत नाही का तिकडे येतो. हा, मग तिथे येऊन बोलतो. मग बोर झाले का भैया तुम्ही? नाही ना? बोर झाले असेल तर काढून जा, नाही हरकत नाही. कारण मी फक्त यासाठी आलो की मी आणि नीटची JEEची त्याच्यासाठी सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यासाठी मग सर्वांची मला साथ पाहिजे. मला शिक्षणात बाजारीकरण झालेलं आहे, ते बाजारीकरण करू द्यायचं नाही. म्हणून गोरगरीब आपले ऊस तोडीला जातात, 2 एकरमध्ये कापूस होतो, ते कापूसचे पूर्ण पैसे भरतो आपण त्याच्यामुळं. कारण किती हाल होतात आईबापाचे आपल्याला माहिती आहे. आई वडील डोळ्यात ठेवले समोर की 100% आपण. पण आजच्या जगामध्ये आता मला काही याच्यात चांगले आहेत पोरं. मी रस्त्याने जात असताना मला पोरं का पोरी हे समजत नाही, दोन्ही दोन्ही 4-5 4 सोबत असतात, कारण बॉबकट झालेले असतात. याच्यात नाही, माझ्या दिदी चांगल्या खूप आहेत, कळतच नाही. आता काय याचा जमाना झालं म्हणजे पोरीसारख्या पोरीसारखे पोरी नाही, पोरासारखे पोरं नाही, पोरीसारखे सारख्या पोरी नाही, पोरासारखे पोरं नाही. खरं तर सांगायचं, वर नुसतं ब्रँडेडचं कपडे घालतात, ब्रँडेडचे कपडे घालून काय करतात, फक्त शान बसतात, आतला माल खरा नाही. म्हणून याच्याकडे लक्ष ठेवायचं नाही, आतला माल बेकार असतो. आयुष्यामध्ये फक्त आपण पैसा आणि पैसा ध्येय ठेवायचं. पैसा बी म्हणजे एवढं पोटापुरता, आणि आईवडिलाला जर नाही विसरलं आणि शिक्षक गुरुजनाला नाही विसरलं, 100% तुम्ही हे करणार. एक कौतुकास्पद सांगतो की असं मी असं बसलो होतो, सर होते असे प्राचार्य सर, तुम्ही प्रत्येक शाळेवर जाता, प्रत्येक कॉलेजवर जाता आणि सगळ्याच विद्यार्थ्यांचं कौतुक करतात, शिक्षक लोकांचं कौतुक करतात. पण असे साहेब प्राचार्य साहेब आले आणि त्यांनी म्हणलं, तुम्ही कधी तुमच्या बायकोचं कौतुक केलं का? म्हणलं हो यार, 25 वर्षात मी बायकोचं कौतुकच केलं नाही. मग प्राचार्य साहेबांनी सांगितलं म्हणून माझ्या डोक्यातच पीठ झालं. असा कार्यक्रम संपला एक, आणि घरी गेलो. घरी जाता जाताच बायकोला 2 गजरे घेतले, असे असे 2-2 गजरे घेतले आणि घरी गेलो. मला आता कौतुकच करायचं म्हणून बायकोचं. घरी गेल्यानंतर जेवायला मग घरी गेलो आणि बेल वाजली आणि बायको अशी पीठ तिंबीत होती, पीठ केसाला पांढरं पीठ लागलेलं, हात भरलेले, आणि तिच्याकडं तिने दरवाजा उघडताच मग मी बघितलं, अरे काय सुंदर दिसायला म्हणजे मी राजेश खन्नासारखंच बघायला लागलो तिच्याकडे. बायको तो आश्चर्यचकित झाली, अरे असं काय म्हणे, हे धोत्र्याचं फुल गुलाबाचं होऊन आलं म्हणे. म्हणलं नाही नाही, आज आपला लग्नात वाढदिवस म्हणे उद्या, आता आता कपडे घ्यायला जाऊ म्हणलं. मग मी जेच म्हणलं बायको म्हणे अरे कधीच असं बोलत नाही, कपडे घेतले नाही, काही घेतलं नाही. येऊ का तिकडे? घरी गेलो, हसायला लागलो, कधीच हसलो नाही बायकोकडे, तुंबूनच जातो, पोलीस नसतो. तर बायको म्हणे मला अरे एक काम, मला गरम गरम चहा कर म्हणलं. तर बायकोना गरम गरम एक चहा दिला. म्हणलं आता उद्या लग्नात दिवस आहे, साडी गिडी घेऊ असं. बायको म्हणे अशी तुंबून बघायला लागली, कधीच असं बोलत नाही गोड माझ्यासोबत. तर मी म्हणलं काय नाही, आता उद्या करायचं म्हणजे करायचं. तर बायको म्हणे थांबा आता, हे गरम गरम चपाती आहे, भाजी केलेली आहे आणि जेवायला बसा म्हणे. मला ठीक आहे. मग जेव्हा बायकोनं जेवायला वाढलं, चपात्या गरम गरम टाकल्या आणि बेसन वाढलं. बेसन आयुष्यात कधी आवडत नाही सर मला, पण प्राचार्य साहेब आठवले मला, आपण कौतुकच करायचं. बेसन खाय, बेसनाचा पहिलाच घास खाल्ला आणि मिठाचा खडा लागला, इतकी तळपायाची आग मस्तकाला गेली, असा राग आलता. पण सर आठवले मला, मला कौतुकच करायचं. मग मी म्हणलो बायको म्हणलो काय सुंदर बेसन बनवलं यार म्हणे, हा वा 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 खूप खूप. बायकोने काय म्हणायला पाहिजे सर मला, मग उद्या याच्यापेक्षा स्वयंपाक चांगला काही. बायको तुंबली, आणि बायको म्हणाली, आयुष्यात मी 25 वर्ष झाले मी स्वयंपाक करते, माझ्या स्वयंपाकाचं कधी कौतुक करता आलं नाही, आणि आज त्या शेजारची ना बेसन दिलं तर कौतुक करता आलं का? म्हणजे कौतुक पण मला समजलं त्या दिवशीपासून, कौतुक बी करायचं असेल तर अंदाज पाहून करायचं. कौतुक करताना आपण थोडं जाग्यावर असलं पाहिजे, नाही तर काही खरं नाही. कौतुक करताना सुद्धा आपला अपमान होऊ शकतो, आणि अपमान जरी आयुष्यामध्ये झाला कधीही विचार करायचा नाही. कारण तुम्ही काय आता सगळे खेड्यातले असल्यामुळे काय व्हायला लागलं की आपण इंग्रजी येत नाही, आपल्याला हे येत नाही, ते इंग्रजी येत नाही म्हणून कोणी स्टॉप होत नाही. मला सुद्धा इंग्रजी येत नाही, मी इंग्रजीला 27 मार्क पडलेले, आम्हाला 10 मार्काचा ग्रेस होता त्यावेळेस पास झालो आम्ही त्या आपल्या वेळेत 10, त्याच्यात मी पास झालेलो आहे. म्हणजे इंग्रजी येत नाही म्हणून न्यूनगंड पाळायचा नाही. एक माझ्यासारखा असा सायन्सचा मुलगा विद्यार्थी आणि मी आणि दोन हुशार पोरं होते. आम्ही पहिल्या काळात आमच्या 90च्या काळामध्ये सायकलवर जात होतो आम्ही. सायकलवर आम्ही काय गेलो, याला गेलो आम्ही धार्मिक टूर करायला गेला, देवस्थळे वगैरे पाहायला. तर हुशार पोर होते. तर रोज म्हणजे 2-4 दिवस झाल्यानंतर 2-4 गावं झाले आणि एका गावात काय शाळेत आम्ही मुक्कामाला थांबत होतो आम्ही, असे पुढे असे लॉज वगैरे नव्हते आमच्या काळामध्ये. तर तिथं थांबल्यानंतर हुशार पोरगा काय म्हणे, आज आपण वेगळं गोड खाऊ म्हणे, गोड. म्हणलं काय करायचं करा बाबा, मला काय, मी असं साधा आहे म्हणलं. ते म्हणजे मी दूध आणतो. त्या दोन्ही पोरांनी दूध आणले, तांदूळ आणले आणि मला काय सांगितलं, मी असंच आहे, मला काही हुशार नाही मी. मला म्हणे तू दगडाचे 3 दगडं आण आणि चूल बनव. मग मी 3 दगडं आणले, उचवले, बनवले, बसवले, पातल्यात दूध टाकलं, तांदूळ टाकलं, शिजली. पण हुशार पोरं लय भारी असतात, पण हुशाराचे बाप तुम्ही सगळे आहेत बरं का, पण सांगायचं म्हणजे असं उदाहरणार्थ सांगतो. हुशार पोरं म्हणे आता एक काम करा, अशी दाबून खीर खाल्ली. आता पहिल्या काळात आपण खीर कशी खायचे, फुल खायचं. खाल्ल्याच्या नंतर थोडीशी खीर उरली, तिघांनी खाऊन खाऊन उरली. पण ते हुशार पोरगं काय म्हणला, आता सकाळी खायची कोणी? मला कोणी खा बाबा, नाही म्हणे तशी कोणी नाही खायची म्हणे, ज्याला चांगलं स्वप्न पडन त्यांनी खायची. स्वप्न काय ठरून पडतात का? तर म्हणलं बरं ठीक आहे बा, मी असं म्हणलं काय तुम्ही म्हणता ना तसं. मग पाय ते आम्ही रात्रभर झोपलो, रात्रभर झोपलो, पण माझ्या डोक्यात होतं हे हेलेच चाभरे मी बोलून बोलणारे येतं आणि रंगून स्वप्न सांगतील म्हणलं. मी रात्री 1:30 वाजता उठलो, खीर घेतली आणि खीर खाऊन टाकली दाबून आणि झाकून ठेवलं आणि परत झोपलो. ते सगळे जसं तसं झाकून ठेवलं. तर मग ती सकाळी उठले, मला हलून हलून उठवलं त्यांनी, उठ म्हणे. उठलो म्हणे, सांगा म्हणे आपापले स्वप्न. तो सायन्सवाला विद्यार्थी होता, इतका भारी इंग्रजीत होता. तो म्हणे अरे मला असं स्वप्न पडलं म्हणे, माझ्या डोक्यात माझ्या रात्री स्वप्नात ना इंद्रदेव आले आणि इंद्रदेव म्हणाले की बाबा तुला आता मी राज्य करून करून स्वर्गाचं राज्य करून थकलो म्हणे, आता आता तुला बसवायचं. मला घेऊन गेले, मला दर्ग्यात याच्या इंद्राच्या दरबारात बसवलं, त्याच्या गादीवर बसवलं, इकून पर्या इकून हे इतकं मस्त माझं इतकं स्वप्न म्हणे स्वर्गातलं स्वप्न पडलं, ही खीर मी खाणार.
तर दुसरा होता, दुसरा म्हणे, अरे मला स्वप्न पडलं तेव्हा विचारा ना आधी, पण सांग म्हणे. तर दुसरा म्हणे की तुला काय स्वप्न पडलं? अरे माझं तो तर स्वर्गातलं होतं, माझं धर्तीवरलं आहे म्हणे. माझ्या पंतप्रधान आले माझ्या अमेरिकेचे आणि आले म्हणे, उठ म्हणे, आता पंतप्रधान पदाची मला आता वीट आला म्हणे, तू बस. मग मला तिने पंतप्रधानाच्या गादीवर बसवलं मोठं म्हणे. तर मोठ हे दुसरा काय म्हणला, तुझं स्वर्गातलं होतं, माझं धरती मातेवरलं होतं, मी पहिली मी खीर खाणार. बाप बाप म्हणलं आता पण दोघांनी मिळून विचारलं तुला काय स्वप्न पडलं म्हणे. आता मी असंच आहे म्हणलं. म्हणलं का रे काय सांगू, माझ्या स्वप्नात ना असा काळा कुट्ट राक्षस आला, एवढाले दात, एवढे मोठे केस त्याच्यावाले, असं मोठ्याने वरडा लागला, हातात त्याच्या तलवार होता कोयता म्हणे. आणि तू काय केलं म्हणे? अरे तो राक्षस मला म्हणला रात्री स्वप्नात म्हणे, उठ म्हणे लवकर, उठ लवकर, खीर खाऊन टाक नाही तर तुला कापून टाकीन म्हणे. मग ते दोघंही म्हणाले, तू काय करशील, काय केलं म्हणे? म्हणलं खाल्ली ना का मरू का म्हणलं मग. हा पुन्हा तेवढे हुशार बोलायला पक्के. पुन्हा म्हणलं खाल्ली खीर, मग आम्हाला का नाही उठवलं तो खातानी? अरे तुम्हाला होतेच कुठे इथं, तू स्वर्गात होता, तू अमेरिकेला होता. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये आपली प्रतिभा असते, प्रतिभेमधून दूर राहायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भावकी दलिंदर आहे, तुम्हाला आधीच सांगितलं, भावकी काय प्रश्न विचारील, प्रश्नाला उत्तर जरी नसलं तर प्रश्न विचारतात, विचारतात का नाही? तर माझे शिक्षक लोक आले आणि मी सातवीला होतो. सातवीला दलिंदर भावकी म्हणून एक सहाय्यक शिक्षणाधिकारी होता, प्रत्येक शाळेवर जायचा.